आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी आपण योगाचा अभ्यास करूया. बघा, आजच्या अभ्यासामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की माणूस रोज ठरवतो की मला आज योगा करायचा, उद्या योगा करायचा, मला सकाळी लवकर उठायचं, पण उठणं काही होत नाही आणि योगा काही करणं होत नाही. आणि बऱ्याच वेळेस मग काय होतं की आळस आपल्या अंगामध्ये जमा झालेला असतो. मग हे आळस कसा दूर करावा? कारण आळसच हा माणसाचा शत्रू आहे आणि मग आळस दूर झाल्याशिवाय आपल्याला काही योगा करावा वाटत नाही. तर आज मी अत्यंत सोपा अभ्यास तुम्हाला देणार आहे. हा जर तुम्ही अभ्यास केला तर आपल्या अंगातील आळस निघून जाईल आणि तुम्हाला योगा करण्यासाठी तुमची तयारी होईल. तर आळस कसा दूर करायचा? बघा, आळस दूर करण्यासाठी अत्यंत सोपा अभ्यास आहे. बघा, तुम्हाला तुमच्या मनात किती जरी योगा करायची जरी इच्छा होत नसली तरी एवढं तरी करा, जेणेकरून बघा कुठेतरी आपल्याला छोटीशी सुरुवात करावी लागणार आहे. छोटीशी सुरुवात केल्याच्या नंतरच मग हळूहळू मग आपल्याला योगा करण्याची सुरुवात होईल आणि योगा केल्याच्या नंतर अर्थातच तुम्हाला आरोग्य मिळायला लागेल. बरं, काय करावं लागेल? काही नाही. बघा, एक सोपा अभ्यास आहे, अत्यंत सोपा अभ्यास आहे. तुम्हाला पायामध्ये असं अंतर घ्यायचं आहे. अंतर घेतल्याच्या नंतर तुम्हाला दोन्ही हात असे जोडायचे. जोडल्याच्या नंतर असं सावकाश खाली या. कुठल्याही प्रकारचा ताण देऊ नका. कुठल्याही प्रकारचं फार पायावरती ताण देऊन वडा ताण करून असा अभ्यास नाही करायचा. सहज असं खाली या. तुमचे हात नाही जरी खाली लागले तर असं एवढं तर करा, जेवढं जमेल तेवढं करा. नंतर असे हात घ्या, सावकाश असं पाठीमागे न्या आणि जेवढं जमेल तेवढं थांबा आणि सावकाश वापस या. परत हे असं करा, परत पाठीमागे जा, परत वापस या. बरं, किती वेळ करावं बरं हे? तर सरासरी कमीत कमी दहा आवर्तन आपल्याला करावं लागते. मग हे दहा आवर्तन केल्याच्या नंतर काय होईल की अंगातले आळस निघून जाईल आणि पुढचा योगाचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मग सोपं जाईल. बघा, मग हे कसं करायचं, कसं करावं लागेल बरं? बघा आणखीन एकदा. एक, छातीवरून श्वास, सावकाश पाठीमागे, परत वापस. दोन, परत एक, सावकाश छाती भरून श्वास, परत वापस. दोन, परत एक, सावकाश श्वास, छाती भरून सावकाश.
वापस. तर हा तुम्ही अभ्यास करा, सुरुवातीला एवढंच करा आणि एवढं केल्याच्या नंतर मग बघा तुम्हाला शरीराची कशाची गरज आहे. तुम्हाला वजन कमी करायचं आहे का कमरेतील असणारं दुखणं कमी करायचं आहे का तुम्हाला तंदुरुस्त राहायचं आहे, याच्या संबंधित अनेक प्रकारचे असणारे अभ्यास आम्ही तुम्हाला देऊ. सध्या एवढं करा आणि योगा करण्याची तुम्ही तयारी करा, बरोबर तुमचा आळस निघून जाईल आणि एक चांगल्या प्रकारचं आरोग्य तुम्हाला लाभायला लागेल. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोग दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओम.